मी सौ ज्योती गंगाधर सूर्यवंशी जाणता राजा ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेकरता कविता सादर करत आहे. विषय: जाणता राजा. कवितेचे शीर्षक: स्वातंत्र्याचे जनक शिवाजी राजे. स्वराज्याची विजयी गाथा गाऊ, शिवरायांची कीर्ती जगाला सांगू. स्वराज्याची विजयी गाथा गाऊ, शिवरायांची कीर्ती जगाला सांगू. स्वराज्यासाठी लढले मावळे गडी, किल्ल्यांचा महाराष्ट्र गाजवला त्यांनी. स्वराज्यासाठी लढले मावळे गडी, किल्ल्यांचा महाराष्ट्र गाजवला त्यांनी. जय जयकारे ललकारे सारे, महान कीर्तिवंत शिवाजी राजे. जय जयकारे ललकारे सारे, महान कीर्तिवंत शिवाजी राजे. सिंहगडावरती होती विराजमान, राज्याभिषेक सोहळा आनंदाचा. सिंहगडावरती होती विराजमान, राज्याभिषेकाचा सोहळा आनंदाचा. परी लीन जिजाऊंच्या चरणी राजे, शिकवण घेतली मातेची सदा. परी लीन जिजाऊंच्या चरणी राजे, शिकवण घेतली मातेची सदा. जाहले यशवंत जयवंत हो, हीच तर आहे राजांची अदा. जाहले यशवंत जयवंत हो, हीच तर आहे राजांची अदा. आपणही राजांच्या स्मृतीस वंदन करू, राजांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ. आपणही राजांच्या स्मृतीस वंदन करू, राजांच्या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ. सदैव स्वराज्याचा दिला लढा खडा, शत्रूंच्या साऱ्या युक्ती परतवून लावू. सदैव स्वराज्याचा दिला लढा खडा, शत्रूंच्या साऱ्या युक्ती परतवून लावू. आज तयांच्या कार्यास त्रिवार वंदन, तयांनीच घडविला महाराष्ट्र प्रबळ. आज तयांच्या कार्यास त्रिवार वंदन, तयांनीच घडविला महाराष्ट्र प्रबळ. आज आम्ही त्यामुळेच उभे सबळ. जय जय शिवाजी राजे गजर नामाचा करू. आज आम्ही त्यामुळेच उभे सबळ. जय जय शिवाजी राजे गजर नामाचा करू. धन्यवाद.